आज मी करणार आहे मटकीची भाजी आणि बटाट्याची भाजी दुई एकत्र. चांगली मस्त करते पिवळी चुलीवर. हे बाय आता देते शिजाय टाकून. हे बाय पाणी टाकीते आणि व्यवस्थित धुवून घेते. या बा या बा हं? आता चूल पेटते आणि शिजाय टाकून देते.
हे बघा आता आजीनी कडे ठेवलेलं आहे. आता तेल टाकणार आजी तीन अडीच वगैरे अंदाजानुसार.
हं.
आहे बघा आज आजी करणार आहे बघा बटाटे आणि मटकीची व्यवस्थित मस्त अशी हॉटेलमध्ये कशी पावाई संघ भाजी राहते बघा, मिसळ पाव तशी भाजी करताय बघा, एकदम अशी सफेद खायच्या दृष्टीने चांगली आणि कमी साहित्यामध्ये.
हं. हं.
आता आजीचा हा मसाल्याचा डबा, त्याच्यामध्ये आपण मसाले, मिरच्या, धन, हळद आणि जिरे बघू शकतो, मोहरी पण असते हा ना आजी काही वेळेस.
मग
हे बघा अशा पद्धतीने मिरची टाकली आता आजी हा ना, एक चमचा मिरची टाकली आहे आजीनं आता.
हं.
आणि हा कोणता मसाला आजी?
कांदा खुमते.
कांदा कोथिंबीर मसाला आहे बघा. आणि मटकीच्या पाण्यात आणि बटाटे घेतले ना आपण ते ना त्याचे व्यवस्थित पाणी टाकून धुवून घ्यायचे, जेणेकरून बटाट्याची माती बिती निघली पाहिजे हा ना. आणि अशी चुलीवरती एकदम बरं अशी खमंग अशी भाजी होणार आहे आपली आपली मटकीची. आता व्यवस्थित आजीने धुवून घेऊन राहिले. आता तुम्ही शिजत घालणार, त्याच्यानंतर कालवून घालणार आहे ना आजी?
हं. हं.
दुसरं पाणी टाकताय आजी का बरं?
मग मटकीचा वास बीस नाही येऊ म्हणून.
आणि ही घरचीच मटकी ना आपली वावरातली, आणि वावरातले मट मट गावाकडं खेड्याकडं खूप पिकतात ना आपल्या वावर बाजरे संघ.
हं. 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 हं.
हे बघा अशा पद्धतीने आजीने पुन्हा पाणी टाकले आहे. आणि आता इकडं मिरची आणि कांदा कोथिंबीर मसाला आणि तेल टाकलेलं आहे. आता लगेचच आजींनी सोडलेले आहे मटकी आणि बटाटे.
बघा.
आजी झणझणीत भाजी होईल ना, काही ताईंच्या खूप कमेंट आहेत आमची भाजी झणझणीतच होत नाही. आता आता तुम्ही सफेद भाजी करा मस्त खोबरं घालून आणि शेंगदाणे घालून ना.
हा सफेद. हा थोडेसे घाल ना, लय घट्ट नाही करायचे.
हे बघा आजींची अशी मटकीची भाजी होणार आहे. लय घट्ट नाही करणार आणि एकदम मीडियम करणार आहे.
हं.
आता पाणी टाकून शिजत ठेवायची का आजी?
हा आता परतून घेणार आणि का पाणी टाकणार म्हणून.
आजी जाड मीठ वापरतात जेणेकरून आजींचं अजून मीठ संपेल नाही ते. आणि विकत आणि जाड मीठ आणि शेंगदाणे अंदाजानुसार सगळे शेंगदाणे का बरं टाकेल आजी तुम्ही बुजेल?
चव लागत.
हे सगळे शेंगदाणे टाकायचे का आता आपल्याला मटकीमध्ये टाकलेले आहे तुम्ही आता तसेच पण?
हं. हं. मग नंतर दोन तीन वाटून टाकायचे.
आजी एक जवळजवळ अर्धे एक तांबे पाणी टाकायचं आणि मटकी चांगली शिजून द्यायची ना.
हं.
बघा आजींनी टाकलेलं आहे पाणी. आता झाकण ठेवायचं तसंच ठेवायचे कडे
झाकण ठेवायला लागेल.
झाकण ठेवायचं ना बटाट्यामुळे ना.
हा. आता पाय किती मटकी बारी होईन शिजून पाय.
बघा आताच आजीने वाफ काढलेली आहे मटकीची. आजी काय काय आणले तुम्ही हे करून
आता याच्यात आहे ना
दाखवा बरं काय.
खोबरं आणि शेंगदाणे.
धन ना अजून
हा आता एवढंच झालंय ते. आता एक पाहुण्याला करायचे ना.
आपल्या इकडे दुसरं कालवण करायचं बॉम्बलाची भाजी.
हा ती काय सुकी थोडी सरभरीत करायची पाहुण्याला.
हे बघा आजीने आताच केलंय.
कुठं वायल्या वायल्या मिरच्या वाटू सांग. खोबरं ही एक पोराला मटकी, एक माणसाला. आता बघा ही मेथी झाला. ही बाई अशी मटकी केली बघा बरं किती सुंदर. पान शिजली किती मेनावानी, किती टायमाची पाय किती शिजली.
स्वादिष्ट असेल ना आजी?
हा
झणझणीत आणि खमंग लागली पाहिजे.
हा
आता तो मटकीसाठी तुम्ही काय चांगलं साहित्य वापरलं, कमी साहित्यामध्ये स्वादिष्ट भाजी मटकी ना.
हा आता लगेच उकळी आले का उतरून ठेवणार, मोमलाचं कालवण घालणार पाव.
आता ही किती टाइम उकळून द्यायची? हे बॉम्बलाचे कार कालवण करू राहिले का बाबांसाठी?
हा हा लाव.
बाबांसंग एक पाहुणे आले त्यांच्यासाठी पण.
आता बघा किती भारी मटकी झाली बघ, एकच नंबर.
काही ताई अशा बनवशील का?
बनवतील मग.
काय काय लागलं होतं तुम्हाला पहिल्यांदा? तेल, कढई, अजून?
तेल, मिरची, कुमथीर मसाला टाकला. मग नंतर धन वाटले, हळद टाकून उलशे शेंगदाणे वाटले, लसूण व्यवसाय.
हा का? याच्यामध्ये काय हे सर्व
हा आता हे बोंबलाच्या भाजीला ठुलं येवसक याच्यातलं.
बाबांच्या का आणि पाहुण्यासाठी?
हम्म हम्म
अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवू शकता. आणि आता ही मस्तपैकी मटकी आपल्याला उकळून द्यायची चुलीवरती आणि एकदम स्वादिष्ट आरक उतरला पाहिजे मटकीचा.
हम्म हम्म
आणि ही घरचीच मटकी आहे आज आपल्या वावरातल्या, हा ना.
हम्म
अशा पद्धतीने तुम्ही बनवली तर खूपच चांगली होईल. तर आज चांगले उकळून द्यायचे आता आपल्याला पाच दहा मिनटं.
तुमचा चांगला. हा.
हे बघ अशा पद्धतीने आता आजीने व्यवस्थित मटकी केलेली आहे आणि व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि याच्यातला आरक पण उतरणार आहे. हे बघा असे बटाटे आणि मटकी एकदम स्वादिष्ट हॉटेलवाणी झालेली आहे. हिला थोडीशी उकळताना तुम्हाला अशी वाटली पण तरी भरपूर आहे. एकदम स्वादिष्ट ग गाव गावरान पद्धतीची झणझणीत अशी मटकी केलेली आहे चुलीवरती आजीने. मुळा पुढच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही अशी मटकी बनवली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.